नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजचा आपला भाग चालला एकशे छत्तीसावा, प्रकरण चाललंय सोळावं, माया कौ अंग. आपण दोहे आज घेणार आहोत सोळा ते अठरा. प्रथम आपण सोळावा दोहा ऐकूयात.
कबीर जग की कोक है, भोजली बूढ़े दास. पार ब्रह्मपति छांड कर करे मान के आस. कबीर जग की कोक है, भोजल बूढ़े दास. पार ब्रह्मपति छांड कर करे मान के आस.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. भवजली, भवजली म्हणजे भवसागरात. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की ह्या जगातील सामान्य लोकांबद्दल काय सांगायचं, भगवंतांचे भक्त सुद्धा संसार सागरात बुडतच आहेत. परब्रह्मरूपी स्वामीला सोडून ते मानाची इच्छा करतात. सामान्य सांसारिक लोकांची तर गोष्ट सांगायलाच नको, ते ते तर भवसागरात बुडतच आहेत. संसार हाच त्यांना सत्य वाटत असतो. सांसारिक भोग प्राप्त करून घेण्यात ते सगळं आयुष्य खर्ची घालतात आणि शेवटी शेवटी अनेक कामना पूर्ण न झाल्यामुळे त्या कामना मनात ठेवूनच ते मरतात आणि पुन्हा या संसारात जन्माला येतात. या जन्म मृत्यूच्या चक्रातून वाचण्यासाठी भक्त हरीचीच भक्ती करतात, पण ते सुद्धा भवसागरात बुडतानाच दिसतात, कारण ते मानाची इच्छा करतात. भक्त म्हणून जगात आपल्याला मान मिळावा असं त्यांना वाटत असतं. त्यामुळे हरिभक्ती करूनही काहीही उपयोग होत नाही. हरिभक्ती म्हणजेच हरीशिवाय इतर कोणतीही कामना मनात नसणं. पण भक्तांना सुद्धा मनात कामना निर्माण झाली की हा भवसागर वेढूनच टाकतो. आता आपण ह्या वच्च्यावरचे मराठी साखी ऐकूयात.
मात जगाची काय सांगू तुझ, भक्त हे भविते बुडती. परब्रह्मपती सोडून ते मनी मान इच्छिती. मात जगाची काय सांगू तुझ, भक्त हे भविते बुडती. परब्रह्मपती सोडून ते मनी मान इच्छिती.
पुढचा दोहा ऐकूयात सतरावा.
माया तजी तौ का भया मानी तजी नहीं जाए. मानी बडे मुनियर गिले मानी सबनी को खाए. माया तजी तौ का भया मानी तजी नहीं जाए. मानी बडे मुनियर गिले मानी सबनी को खाए.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. गिले, गिले म्हणजे खाऊन टाकणे. मुनियर, मुनियर म्हणजे मुनिवर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे जीवा, तू जरी मायेचा त्याग केलास ना तरी त्या त्यागाने काय होणार आहे? तू सन्मान मिळवण्याच्या इच्छेचा तर त्याग नाही ना केलास? ही मान सन्मानाची भावना मोठमोठ्या मुनींना सुद्धा पथभ्रष्ट करते. म्हणून सन्मानाचा त्याग करणं आवश्यकच आहे. क्रोध, लोभ, मोह वगैरे षड्रिपूंवर एक वेळ जय मिळवता येईल, पण मनुष्याला षड्रिपूंचा त्याग केल्याचा सुद्धा अभिमान होत असतो. अभिमान, अहंकार हा फार मोठा शत्रू आहे. अहंभावाचा त्याग केल्याशिवाय मायेचा खरा त्याग झाला असं म्हणताच येत नाही. कारण मोठमोठ्या ऋषी मुनींनीही या मानाने अधःपतित केलेलं आहे. थोडे काही यश मिळालं की मनुष्याचा गर्व वाढायला लागतो, त्याला आपल्यासारखा कोणी नाहीच असंही वाटायला लागतं. आणि मग हा अहंभावच परमार्थ मार्गातील मोठं विघ्न आहे. आणि म्हणूनच कबीर त्यांचा त्याग करायला सांगतायत. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
त्याग मायेचा घडेन तोवरी जोवरी अहं भाव. या मानाने गिळिले सारे मुनिवर रंक निराव. त्याग मायेचा घडेन तोवरी जोवरी अहं भाव. या मानाने गिळिले सारे मुनिवर रंक निराव.
पुढचा अठरावा दोहा ऐकूयात.
राम ही थोडा जाण करी दुनिया गए दीन. जीवा को राजा कहे माया के अधीन. राम ही थोडा जाण करी दुनिया गए दीन. जीवा को राजा कहे माया के अधीन.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. मनुष्य ब्रह्माचं अस्तित्व तुच्छ समजतो आणि तो संसाराच्या पुढे अगदी हीन दीन होऊन जातो. तो मायेच्या अधीन असलेल्या जीवालाच राजा समजतो. मनुष्य हा संसारच सत्य आहे असं समजून चालतो. तो संसार जो चालवतो त्याला मात्र विसरून जातो. संसारच सत्य मानत असल्यामुळे संसारातील सुखदुःखांनी हीन दीन होऊन जातो. वास्तविक जीव हा राजा आहे, म्हणजेच परमात्म स्वरूप आहे. पण मनुष्य मायाधीन असलेल्या जीवालाच राजा समजतो आणि म्हणून मनुष्याने जीवाचं खरं स्वरूप जाणून घेतलं पाहिजे. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत आणि त्या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.
रामाला विसरून तू होसी संसारा पुढे दीन. जीवाला राजा समजसी जो माये अधीन. रामाला विसरून तू होसी संसारा पुढे दीन. जीवाला राजा समजसी जो माये अधीन.